तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है। जन्मदाता है जो नाम जिनसे मिला, थाम कर जिनकी उंगली है बचपन चला।
नमस्कार शेतकरी मित्रांनो, <clears throat> शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतीशाळा शेतीशाळेची गरज आहे का आहे या भाग नंबर दोनमध्ये आपले पुनश्च स्वागत. <coughs> शेतकरी मित्रांनो, शेती या प्रोफेशनमध्ये मला वन सी आर कमवायचं आहे. शेती या प्रोफेशनमध्ये मला करोडपती व्हायचं आहे. शेती ह्या प्रोफेशनमध्ये मला करोडपती व्हायचं आहे. तर काय प्रोसेस आहे? फक्त नोकरदारच करोडपती होऊ शकतात का? नाही. फक्त बिझनेसमॅनच करोडपती होऊ शकतात का? नाही. फक्त धंद्यावालेच बिझनेसमॅन होऊ शकतात का? नाही. शेती पण हा एक व्यवसाय आहे, शेती पण हा एक धंदा आहे. मग मला सांगा, एवढा मोठा आपला इंडियाचं मार्केट कोणतं? ॲग्रिकल्चरचं. मग ॲग्रिकल्चरचं एवढं मोठं मार्केट, सगळं जे काही चालू आहे ते फक्त शेतीवर चालू आहे. मग शेतकरी मला करोडपती का नाही सापडत? अं? मी आज पंचवीस वर्ष झालं शोधतोय कोण अस्सल शेतकरी करोडपती, मला एक पण शेतकरी आजपर्यंत सापडला नाही. असं का होतं? मग त्यामुळे मी <coughs> शेतीशाळेची <clears throat> स्थापना केली आणि <clears throat> ठरवलं की या शेतीशाळेमधून आपण करोडपती शेतकरी निर्माण करूया. मग शेतीमध्ये जर मला प्रोफेशन चांगलं मॅनेजमेंटली बिझनेस करायचा आहे तर मी कसा केला पाहिजे? एखादा व्यापारी एखादी वस्तू विकत आणतो आणि ती वस्तू विकत आणल्यानंतर ती वस्तू जर समजा उदाहरणार्थ असेल शंभर रुपयाची ग्राह्य धरूया, तर ती शंभर रुपयाची वस्तू घरी आणण्यासाठी दहा रुपये खर्च आला, एकशे दहा रुपयाला मला पडली, तर मी ती वस्तू कमीत कमी एकशे वीस रुपयाला विकेल, याच्यापेक्षा कमी नाही विकणार, कारण दहा टक्के मार्जिन मला मिळणं ग्राह्य आहे. दहा टक्के मार्जिन मला मिळणं ग्राह्य आहे. तर मला सांगा, सोयाबीनला, कापसाला, तुरीला, ऊसाला, पपईला जो काही खर्च येतो उत्पादन काढण्यासाठी त्याच्या मला दहा पट उत्पादन मिळणं ग्राह्य आहे ना? हो आहे. <clears throat> मग अशा पद्धतीने जर आपण समजा बिझनेस मॅन्युअली जर शेती केली तर आपण आपला हा उद्योग, हा व्यवसाय एक नंबरवर पोहोचती करू शकतो आणि आपण करोडपती होऊ शकतो. असं कधी झालं नाही मित्रांनो की एखादा शेतकरी आहे जो कापूस लावतो आणि कापूस लावल्यानंतर त्याच्या मनात आलं की मला कापसाचे बाय प्रोडक्ट तयार करून विकायचं आहे, तर मला आजपर्यंत कापसाचं बाय प्रोडक्ट तयार करून विकणारा शेतकरी नाही सापडला. खरंच सांगतोय, आजपर्यंत मला कापसाचं बाय प्रोडक्ट म्हणजे कापसाचं सूत करून विकणारा, कापसाच्या सरकीपासून तेल काढून विकणारा, कापसाची रुई काढून त्याचा कपडा तयार करून विकणारा शेतकरी नाही सापडला. असं का झालं? का शेतकऱ्याला बिझनेसमॅन होता येत नाही का? का शेतकऱ्याला मॅन्युफॅक्चरिंग कंपनी टाकता येत नाही का? शेतकऱ्याला अंतरप्रेन्युअर होता येत नाही का? का शेतकऱ्याचा करोडपती होण्याचा अधिकार नाही का? का शेतकऱ्याला एखाद्या कंपनीचा मालक होता येत नाही का? होता येतं, पण माइंडसेट, शेतकऱ्याचा जो माइंडसेट आहे ना, हाच स्वतःचा दुश्मन आहे असं मला वाटतं. कारण मित्रांनो, आज सगळ्या बिझनेसमध्ये सगळ्यांनी प्रगती केली, सगळ्या बिझनेसमध्ये सगळ्यांनी प्रगती केली आणि ते आज कुठली कुठं पोहोचले. स्वतःचा बिझनेस त्यांनी एक नंबरवर नेला आणि आज ते कोट्यावधीश होऊन बसले. आज मार्केटमध्ये आज त्यांचं नाव आहे चांगल्या लेवलवर. आणि आपला हा शेतकरी, त्याच्या पाच पाच पिढ्या संपल्या, पाच पाच पिढ्या संपल्या तरी देखील या शेतकऱ्याला एक करोड देखील यांच्या घरामध्ये मनी नाही आहे. असं का होतं? मग शेतकऱ्याला शेतकऱ्याची हमेशा फसवणूक होते का? नाही. मग शेतकऱ्याला चांगली दिशा मिळते का? नाही. शेतकऱ्याला फायनान्शियली एज्युकेशन मिळतं का? नाही. तर शेतकऱ्याचा जो माइंडसेट आहे ना मित्रांनो, हा माइंडसेटच त्याचा दुश्मन आहे. शेतकऱ्याला असं कधीच त्याच्या डोक्यामध्ये पण आलं नाही की आपण कापूस लावतो आणि कापूस लावल्यानंतर ह्या कापसाचा कपडा तयार करूनच मी विकेल, असं नाही झालं. शेतकऱ्याला असं कधी वाटलं नाही का की मी सोयाबीन पेरतोय तर माझ्या ह्या सोयाबीनचं तेल काढूनच मी मार्केटमध्ये विकलं पाहिजे? का होऊ शकत नाही का? होऊ शकतं. शेतकऱ्याला असं का वाटलं नाही की मी चना पेरतोय, हरभरा पेरतोय, तर हरभरा न मार्केटमध्ये विकता त्याला जर त्याचे चणे तयार करून विकले, त्याची डाळ तयार करून विकली किंवा त्याचे अजून बाय प्रोडक्ट तयार करून विकले, जसे की चण्याच्या पिठाचे मोतीचूर लाडू होतात, मोतीचूर लाडू जर आपण तयार करून विकले तर किती पैसा मिळेल? खूप पैसा मिळेल आणि एक नंबर बिझनेस पण चालेल, कारण ती आज नीड आहे. जोपर्यंत तुम्ही प्रोफेशनली नीडवर काम करणार नाही, जोपर्यंत तुम्ही मार्केटमधील नीडवर काम करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला पैसा हा मिळणारच नाही शेतकऱ्यांनो. ही गोष्ट लक्षात घ्या. फायनान्शियली मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे शेतीमध्ये. बजेटकडे तुम्ही लक्ष द्या, बजेट खूप महत्त्वाचं आहे शेतीमध्ये, कारण बजेट जर तुम्हाला समजलं तरच तुम्ही बिझनेसकडं वळताल आणि बिझनेसकडं जर तुम्ही वळालात तर तुम्ही बाय प्रोडक्ट बनवताल आणि बाय प्रोडक्ट जर समजा तुम्ही बनवून मार्केटमध्ये विकले तरच तुम्ही दोन पैसे कमवताल. ही सत्य घटना आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्या शेती शेतकऱ्याला दुसरी एक खूप महत्त्वाची एक सवय म्हणा, हॅबिट्स म्हणा लागलेली आहे. कोणती? की आपलं प्रोफेशन सोडून दुसऱ्या प्रोफेशनमध्ये इंटरेस्ट घेणं. आपलं मेन प्रोफेशन काय आहे? आपलं मेन प्रोफेशन आहे शेती करणे, बरोबर ना? सहज तुम्ही जर समजा कोणाला विचारलं एखाद्या शेतकऱ्याला काय करता, तर म्हणतो शेती करतो. हां, आणि फोन जर लावला आणि त्याला जर विचारलं तुम्ही कुठे आहेत आता, तर तो म्हणतो मी तालुक्याला आहे, तो म्हणतो मी पाहुण्याच्यात आहे, तो म्हणतो मी फलाण्या गावाला गेलो आहे, तो म्हणतो मी जिल्ह्याला गेलो आहे, कोणी म्हणतो मी फिरायला गेलो आहे, कोणी म्हणतो टूरला गेलो आहे. काय चाललं आहे?
काय चाललंय? हां, तुमचं प्रोफेशन काय आहे? शेती आहे ना. तर मग तुमचे वर्किंग डे, ज्याला म्हणतात hour working day, hour working day म्हणजे काय की जीव दिवसाचे चोवीस तास असतात मित्रांनो, दिवसाचे चोवीस तास असतात ना, याच्यात hard working day, working time म्हणजे वर्किंग डे हे झाला चोवीस तास आणि working time, professionally working time जो असतो तो असतो आठ तास, तो असतो आठ तास. म्हणजे आठ तास कमीत कमी एका प्रोफेशनवर तुम्हाला काम करावं लागतं, तर तुम्ही सक्सेसपर्यंत पोहोचू शकता. तर मला सांगा, असा कोणता शेतकरी आहे आज की कमीत कमी तो आठ तास, दहा तास, बारा तास आपल्या शेतामध्येच काम करतो? नाही सापडणार. मग प्रोफेशनवर तुम्ही जर तुमच्या बिझनेसवर जर कामच करत नाही आहेत तर तो बिझनेस तुम्हाला पुढे कसा घेऊन जाईल बरं? आज तुम्ही सर्व राजकारण्यासोबत तुम्ही दिसता, आज तुम्ही सर्व बँकामध्ये तुम्ही दिसता, आज तुम्ही सर्व ग्रामपंचायतमध्ये दिसता, इलेक्शनमध्ये तुम्हाला रस आहे, सरपंचामध्ये रस आहे, आमदारकीमध्ये रस आहे, जिल्हा परिषद सदस्यामध्ये रस आहे, एखाद्या खेळामध्ये रस आहे, क्रिकेटमध्ये रस आहे, अनेक फनमध्ये रस आहे. मी म्हणणार नाही तुम्हाला हे करू नका, करा, पण तुमचं मेन प्रोफेशन काय आहे आज याला विसरू नका. आणि जर तुम्ही याला विसराल तर तुम्हाला कदाचित करोडपती होता येणार नाही मित्रांनो. करोडपती हो, I am sorry, करोडपती नाही होता येणार, करोडपती नाही होता येणार. गरज आहे शेतीशाळेची मित्रांनो. ही शेतीशाळा मी जी काढली तर हे केवळ प्रोफेशन ज्या शेतकऱ्यांना करायचं आहे त्या शेतकऱ्यांना एज्युकेशन घ्यायचं आहे आणि खरोखर शेतामध्ये काम करून करोडपती व्हायचं आहे आणि खरोखर त्याला बिझनेसमॅन बनायचं आहे, आपली एक स्वतःची कंपनी, मॅन्युफॅक्चरिंग कंपनी टाकायची, त्याच्यातून त्याला पुढे जायचं आहे, त्यासाठी शेतीशाळा आहे मित्रांनो. आणि शेतीशाळेमधून जर समजा तुम्ही हे नॉलेज घेतलं हे नॉलेज घेतलं तर तुम्ही शंभर टक्के आणि शंभर टक्के करोडपती व्हालच व्हाल, करोडपती व्हाल, हंड्रेड करोड कमवाल, मिलियन व्हाल, बिलियनवर बिलियनियर व्हाल, याची शंभर टक्के गॅरंटी आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही काम करा, आपल्या बजेटवर काम करा, आपलं शेतीचं बजेट ठरवा, तुमचं आय काय आहे, व्यय काय आहे, तुमचं येणारं इन्कम किती आहे, तुमचा खर्च किती आहे, त्याचं बजेट ठरवा आणि याचा ताळेबंद हिशोब तुमच्याकडे ठेवा. आणि हा ताळेबंद हिशोब दरवर्षी पाठीमागच्या पाच वर्षाचा दरवर्षी पाडव्याला, आपलं नवीन साल कधी चालू होतं? पाडव्याला. तर पाडव्याला पाडव्याच्या दिवशी काय करायचं की पाठीमागच्या पाच वर्षाचं हिशोब, ताळेबंद हिशोब जे ठेवला आहे तुम्ही पाठीमागच्या पाच वर्षाचा, हे बघायचा आणि त्याच्यामध्ये इन्कम जो तुमचं नेटवर्थ म्हणतो त्याला, नेटवर्थ, नेटवर्क वेगळं आणि नेटवर्थ वेगळं. नेटवर्क म्हणजे काय? नेटवर्क नेटवर्क म्हणजे समजा तुमचं नेटवर्क आहे दोन करोड रुपये, टू सी आर, आणि नेटवर्थ आहे नेटवर्थ आहे तुमचं पन्नास लाख. हे कसं ताळमेळ लावायचं याचा? नेटवर्क दोन करोड रुपये म्हणायलात आणि नेटवर्क म्हणाय नेटवर्थ म्हणायलात पन्नास लाख. याचा अर्थ असा की नेटवर्थ तुमचं आहे दोन करोड, म्हणजे तुम्हाला तुमचं बजेट जर लावलं, तुमचं बजेट काढलं वार्षिकचं, तर तुमचं बजेट होतं दोन करोड रुपये आणि तुमच्याकडे लोन आहे दीड सी आर, म्हणजे एक करोड पन्नास लाख रुपये लोन आहे. तर तुमचं शिल्लक नेटवर्थ किती राहिलं? फक्त पन्नास लाख रुपये. तसं एखाद्या शेतकऱ्याकडं दहा लाख रुपये कर्ज आहे, दहा लाख रुपये कर्ज आहे आणि त्याचं वार्षिक उत्पादन आहे तीन लाख रुपये, तर त्याचं नेटवर्थ किती आहे? नेटवर्थ त्याचं तीन लाख आहे आणि नेटवर्थ किती आहे? नेटवर्क नेटवर्क दहा लाख आहे. तर त्याचं नेटवर्क नेटवर्थ आज किती झालं माहिती आहे का तुम्हाला? नेटवर्थ तीन लाखामधून दहा लाख, दहा लाखामधून हे तीन लाख गेले, तीन लाख दहा लाखात टाकले तर दहा वजा तीन बरोबर सात लाख. नेटवर्थ सात मायनस सात लाख नेटवर्थ, मायनस सात लाख नेटवर्थ झालं. तर तुम्हाला नेटवर्क आणि नेटवर्थ हे समजलं पाहिजे, मनी मॅनेजमेंट समजलं पाहिजे. मनी मॅनेजमेंट जर समजलं तरच तुम्ही करोडपती होऊ शकता, अन्यथा बहुत बाकी है. तर मित्रांनो, ह्या गोष्टी आपल्याला शिकायच्यात, ह्या गोष्टी करायच्यात, त्यावेळेस या शेतीशाळेचं खरं साफल्य आपल्या गावामध्ये नांदेल, आपल्या घरामध्ये नांदेल आणि प्रत्येक शेतकरी माझा हा करोडपती होईल, प्रत्येक शेतकरी माझा हा करोडपती होईल आणि त्याला मी करोडपती बनवणारच. तर कसा वाटला व्हिडिओ? Thank you, धन्यवाद, नमस्कार, राम राम. लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. नमस्कार.